सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज आपण एकदम सोप्या पद्धतीने पाक तयार न करता, जास्त वेळ न घेता फक्त पाच मिनिटात मुरमुऱ्यांपासून बर्फीची रेसिपी तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका भांड्यामध्ये दोन वाटीपर्यंत मुरमुरे घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये दहा ते बारा काजू घालायचा आहे. आता हे मुरमुरे आणि काजू आपण इथे भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती मुरमुरे हे थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कमी गॅसवरती मुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मुरमुरे हे छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदा क्रिस्पी असं तयार झाल्यानंतर गॅसची आच हे बंद करायचं आहे. असं भाजून घेतल्यानंतर हे पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. मुरमुरे हे पूर्णपणे थंड होईपर्यंत दुसरीकडे मिक्सरच्या जारमध्ये पाव वाटी साखर घालायचा आहे आणि हे मिक्सरला लावून फाईन असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पिठी साखर तयार करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. परत त्याच वाटीने पाव वाटीपर्यंत दूध घ्यायचं आहे. पूर्ण दूध एकाच वेळी पिठी साखरमध्ये न घालता थोडंसंच दूध यामध्ये घालायचं आहे. आता हे चमचेने किंवा विस्करने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर हे दुधामध्ये छान असं विरघळणार. इथे मी गरम करून थंड केलेला दूध हे वापरली आहे. असं हे तयार करून घेतल्यानंतर आता थंड झालेले मुरमुरे आणि काजू मिक्सरच्या जारमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर असं एकदम बारीक आणि फाईन पावडर तयार करून घेतल्यानंतर आपण पिठी साखर आणि दूध मिक्स करून ठेवलेल्या भांड्यामध्ये हे टाकायचं आहे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायचा आहे आणि चमचेने हे सगळं मिश्रण एकसारखं असं मिक्स करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेताना जर हे मिश्रण तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर जे आपण वाटीमध्ये दूध हे ठेवलेलं आहे ते थोडंसं दूध यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तर हे तयार झालेलं मिश्रण एकदम घट्टसुद्धा नाही आणि एकदम मऊसुद्धा नाही, तर जे मधलं असते सेमी सॉफ्ट असं आपल्याला हे तयार करायचं आहे. थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे ना हाताने एकदम मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सेमी सॉफ्ट हे पीठ तयार करायचं आहे. हे मिश्रण मिक्स करून घेताना जे आपण वाटीमध्ये दूध हे काढून ठेवले होते ते यामध्ये मी अजिबात घातले नाही. हे मिश्रण मिक्स करून घेताना घट्ट वाटत असेल तरच दूध घालावे, नाहीतर घालण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे सेमी सॉफ्ट हे तयार करून घेतल्यानंतर एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. प्लेटला तूप लावून घेतल्यानंतर हे गोडा प्लेटमध्ये व्यवस्थित असं सेट करायचं आहे. असं सेट करून घेतल्यानंतर आता वाट पाहण्याची गरज नाही, लगेच चाकूने पाहिजे त्या आकारामध्ये कट करून आपण हे खाऊ शकतो. तर झटपट मुरमुऱ्यांपासून स्वीट हे बनवून तयार झालेलं आहे. पाहिजे तेव्हा आपण हे तयार करून घेऊ शकतो. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.